नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपली एक पेंडिंग ट्रिप आपण कंप्लीट करण्यासाठी चाललो, एक सिरीज असणार आहे. तुम्हाला कळेल पुढे कुठे आहे किंवा तुम्हाला थंबनेलमधूनही समजलं असेल. तर आता मी निघालो आहे माझ्या रूमवरून. इथून आपल्याला लेट टू सेलला जायचं आहे. लेट टू सेलला का जायचं हे तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल. तो म्हटलं चलो बाय.
यस, चलो बाय, मिलते हैं.
यस, चला सर. तर आता महेश सर मला सोडायला येत आहे. महेश
आणि निखिल सर आता आम्हाला सोडून चाललेत खूप दिवसानंतर, खूप असा आणि खूप दिवसानंतर आणि खूप दिवसांसाठी पण चाललेत.
खूप दिवसानंतर पहिला हां मोठा ट्रिप आहे आपला.
<laughs> मोठा टूर आहे यावेळेस.
चावी आता वर राहिली आणि घेतलं टाकायला सांगावी लागेल.
चालले नाही का?
आमची स्ट्रॅटेजी चोरशील आहे.
कशाचे
हो सर, ह्याला ब्लॉगिंग बंद करा.
कसली स्ट्रॅटेजी चोरायची तुमची?
आपल्या स्ट्रॅटेजी जर बाहेर गेला तर ह्याच्यात आपण केस बीस लावू शकतो.
बिंदास स्ट्रॅटेजी कॉपी करा, काय करायचं ते करा.
चला, लेट टू सेलला याच्यासाठी आलो होतो फक्त की या स्वप्नीलला पिक करायचं होतं. आणि आता आपला पुढचा प्लॅन जो मी तुम्हाला अजूनही सांगितला नाही तो आपला सगळा काही स्वप्नीलसोबत आहे. स्वप्नीलने तरीही आता एकला बोलला होता, आता 1:30 झालेत ऑलमोस्ट, उशीर केलाय.
मी स्वतः उशीर नाही गेला, कंपनीचं काम होतं, अचानक मीटिंग लागली आणि कंपनीच्या पुढं काहीच नाही, मग आपल्याला मीटिंग करावी लागली.
चला आता आपण निघतोय इथनं. प्लॅन तुम्हाला अजूनही सांगितला नाही आहे मी आणि सांगणार पण नाही. प्लॅन लवकरच तुम्हाला
आणि थंबनेल टाकशील ते
ते पहिल्या थंबनेलमध्ये नाही मेन्शन करत आहे मी काहीच.
हो काय,
हा जस्ट एक प्री प्लॅन ट्रिप म्हणून असंच असेल एक फक्त.
ठीक आहे.
तर आता आपण निघतोय. आपण सध्या वरंधा घाटात आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला जो हा दगड दिसतोय हा खूप महत्त्वाचा दगड आहे असं मला स्वप्नीलने सांगितलंय. आता थोडीफार माहिती स्वप्नीलच दिली या दगडाविषयी. येस स्वप्नील.
तर त्या काळात कसं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे घाट बनले त्यातला सर्वात पहिला घाट जो बनला होता तो होता लोणावळ्याचा घाट, आणि दुसरा जो घाट आहे तो आपला हा वरंध घाट, त्याला वरंधा घाट म्हणून म्हणतात. तर वरंधा घाटाचा जो घाट आहे त्या घाटामध्ये हा दगड, त्याला माइलस्टोन्स म्हणतात, म्हणजेच मराठीमध्ये मैलाचा दगड. तर जे इंग्रज होते त्यांचे जी मोजणी होती ती माइल्समध्ये होती, आपण आता किलोमीटरमध्ये मोजतो. त्यामुळे हे तर जे अंतर लिहिलं आहे महाडचं 18, तर हे महाड 18 हे किलोमीटर नाही मित्रमैत्रिणींनो, हे आहे 18 मैल. इथं वरण लिहिलं आहे जे की 8 आहे, 8 म्हणजे 8 मैल, 8 किलोमीटर नाही मित्रमैत्रिणींनो. तर असे फक्त दोनच आहेत अख्ख्या वरंधा घाटामध्ये आणि त्यातील हा एक आहे.
आणि हे मागचं सुख.
तुमची लालपरी. येस.
त्यांनी हात केला त्यांना मगाशी, त्यांनी आम्हाला जायला जागा दिली होती.
हो, कारण वरंधा घाट आत्ता सुरू आहे.
<laughs>
लोक म्हणतात की का गव्हर्नमेंटच्या बसेस बंद आहे. आम्ही हा
महाराष्ट्र टाइम्सला न्यूज आली होती 1 तारखेला बंद आहे, 1 तारखेपासून.
घाट बंद असेल, परंतु पण काय घाट बंद नाही आहे आत्तापर्यंत. आम्हाला ही तिसरी ते चौथी ST महामंडळाची बस दिसली.
हा ना भाई, हे गव्हर्नमेंट त्याला काय समजतच नाही, स्वतःच रूल सांगतात, स्वतःच गाड्या सोडतात. तर again back to the topic, हा जो आहे ना, तर आमच्या इथल्या काही प्रतिष्ठान वगैरे जे आहेत, सह्याद्री प्रतिष्ठान वगैरे, त्यांनी गव्हर्नमेंटला लेटर लिहिले की असे लास्ट 2 राहिलेत, त्यामुळं जेव्हा हे घाटाचं काम करणार आहेत ना तुम्ही लोक, तेव्हा ह्याला कुठेतरी सेफली बाजूला करून ठेवा ह्या घाटाची आठवण म्हणून. कारण
जतन करून ठेवा एक प्रकारे.
ऑब्व्हियसली हे इंग्रजांच्या काळातलं असलं तरी हे आपला एक इतिहास आहे.
आणि स्वप्नीलनी मला आणखी एक भारी गोष्ट दाखवली. इथून आपण थोडंसं मागे आला ना तर तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, समोर त्या बाजूला जो सुळका दिसतोय तो आहे आपला राजगड.
<laughs>
राजगडाची एका बाजू, दुसऱ्या बाजूची माची, डाव्या बाजूला तिकडे आणि उजव्या बाजूला एक माची, दोनही माच्या स्पष्ट स्थितीमध्ये दिसतात इथून आम्हाला तरी.
तोरणा पण दिसतो पुढून
पुढून तोरणा पण दिसतो असं म्हणतोय. त्यामुळे आता महाडला आलं म्हटलं तर रायगड तर दिसलाच पाहिजे ना आपल्याला.
आणि रायगड पण दिसतो. राजगड, तोरणा, रायगड.
तसंच येताना आपल्याला
नाही, मग ते सांगतो तुम्हाला की महाराजांनी रायगडला राजधानी निवडायचं तेच काम की असे राजगडासारखे महत्वाचे किल्ले तोरणा, राजगड हे सहज दिसतात महाडवरनं.
इथून ॲक्सेसिबल पण आहेत असं म्हणता येईल.
हा
आणि आम्हाला येताना आपण जो बघितला तो मोहनगड, बरोबर?
मोहनगड होता.
मोहनगड. स्वप्नीलने त्याच्याविषयी देखील स्टोरी सांगितली की त्याच्या पायथ्याशी जे झांजे, बरोबर, जे कुटुंबीय आहेत त्यातले जे म्हणजे स्वप्नीलचे जे पूर्वज आहेत ते त्या मोहनगडाच्या पायथ्यापासून इकडे त्यांच्या गावाचं नाव बारगाव, बारसगाव, राईट.
ते आमचे <laughs> पूर्वज. हा बारसगाव, बारसगाव शिवतर घडायला जाताना रस्त्यात
त्या बारसगावमध्ये शिफ्ट झाले आणि आता तिथे पूर्णपणे बारसगावामध्ये सगळेच झांजे आहेत.
झांजेच सगळे.
आणि आणखी एक गोष्ट स्वप्नीलने सांगितली की या मैलाच्या दगडापासून थोडंसं पुढे तिकडे गेलं तर खाली उतरण्यासाठी जागा आहे एक, आणि त्या खाली उतरण्याच्या जागेमधून खालच्या बाजूला जे वाटसरू आहे ज्या या घाटातून प्रवास करतात त्यांच्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस घाट नसेल तेव्हा देखील पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याचं टाकं खालच्या बाजूला आहे. स्वप्नील तिथे जाऊन पण आलाय, बरोबर?
हो आहे,
तर तुम्ही जर कधी वेळ असाल वरंधा घाटात आला तर तुम्ही नक्कीच हां खाली जाऊ शकता.
2च मिनिटं अंतरावर आहे इथून. असं डायरेक्ट खाली गेलं तरी
पण आता उशीर खूप झाला, आपल्याला घरी जायचं आहे, पुण्यावरून ट्रॅव्हलिंग केलं आहे तर आता. आणि आपण बोललो नाही ना आत्तापर्यंत तुझ्या घरी चाललोय म्हणून, <laughs> तर आपण आता स्वप्नीलच्या घरी थांबतोय आज, बोललो असलो तरी पण.
चालतं. <laughs> आता बोललाच वाटतं मगाशी.
आणि आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, बेसिकली आपण घरी जाणार.
लिफ्ट
घरी गेल्यानंतर आपला प्लॅन काय आहे तर उद्या, परवा आणि गुढीपाडवा, म्हणजे 3 दिवस आपण फिरणार आहोत वेगवेगळ्या ठिकाणी. त्या वेगवेगळ्या ठिकाणचे सगळ्या काही खलबती, सगळे काही प्लॅन्स आता स्वप्नीलच्या घरी बांधणार आहेत. चला तर मग निघूयात आपण.
तर फायनली आता आपण स्वप्नीलच्या घरी पोहोचलोय. तिकडे नाही आहे घर, या बाजूला आहे.
तिकडे मी असं केलं.
या बाजूला पाठीमागे तिकडे स्वप्नीलचं घर आहे. स्वप्नील जस्ट गाडी लावून आलाय काकांच्या इथे आणि आता आम्ही इथून पायऱ्यांनीवर चाललोय त्याच्या घराकडे. स्वप्नीलच्या घरी आता आपण फ्रेश झालोय आणि बाहेर बसलोय दोघं पण. इकडे स्वप्नील बसलाय मस्तपैकी. कुठून भेळ आणली आपण?
बोरची
भोरमधून. भोरमध्ये कुठला पूनम ना, पूनम भेळ आणली भोरमधून आणि ती आता आम्ही खात बाकी पाठीमागे नेचर एन्जॉय करत बसलोय सगळा.
पूनम भेळ.
तर आता आपण स्वप्नीलच्या इथे जेवायला बसलोय. माझ्या पाठीमागे इकडे स्वप्नीलच्या फेवरेट टीमची मॅच चालू आहे राजस्थान रॉयल्सची, पण कोहली मारतोय बिचारा.
IPL match चालू आहे. कोहली भाई 98 रन खेळतोय, शतक मारतोय वाटतं आता. आता मारतोय शतक, कारण आता भाई 2 रन बाकी आहेत.
ओके, आणि आता आपल्या समोर ताट पण आलंय दोन्ही पण. काकूंनी आज बनवलंय भात बाकी,
भात भात अजून बाकी आहे, गुलाबजाम बाकी आहे, कैरी बाकी आहे अजून.
काही काकू कैरी पण घेऊन आलाय तशावर.
गुलाबजाम, कैरी.
हा गुलाबजाम पण येत आहे. चला आता करूयात सुरुवात जेवायला. आणि दादा पण आलाय, लेट आलाय थोडासा.
बाहेर काम हेल्मेट नाही काढतो.
काय रिॲक्शन आहे मग? राजस्थान मॅन काय
म्हणजे नाही ते बोलत कोहली खेळ, जेव्हा जेव्हा कोहली खेळतो तेव्हा RCB हरते, म्हणून आम्ही खुश आहे.
असं आहे का? ठीक आहे, बघूयात व्लॉग त्यानंतरच एंड करूयात आपण. बघा आता उद्याचा प्लॅन सुरू केलाय आता आम्ही बनवायला. 2 मिनिटचा तिकडे स्ट्रॅटेजिक टाइम आउट चालू होता म्हणून सुरुवात केला, पण काय प्लॅन झाला नाही तोपर्यंत. आता कंटिन्यू करूयात थोडाफार.
लय लागले आता तिकडे बॅटिंगची लय लागले, खेळतात. विराट कोहलीची सेंचुरी वाया घालवायची चालू आहे आता सध्या काम.
बटलर हाणतोय चांगला तगडा. तर चला,
बघू आता काय. लाडघरचा जो दत्त मंदिर आहे ना, तो कड्यावरच्या गणपती साईडला येते वाटतं.
कुठं आहे ते दत्तू?
One eternity later.
Ladghar beach कुठं आहे बघ ना एकदा. मग
हे बघ, तुला ऍड स्टॉप करायला लागेल, एजच्या पुढे जात नाही.
जातात ना. ठीक आहे, एकदा आम्ही प्लॅन बनवतो आणि मग परत तुम्हाला सांगतो.
अरे उद्या बघा ना तर.
हां,
षटकार मारला का?
अरे
येस, शतक पण झालं. त्याला दाखव, त्याला खुश झाला होतो.
जिंकले पण सेंचुरी पण.
अरे भाई, शतक पण आणि भारी. तुला काय म्हणलं होतं, बाउन्सर बॉल फक्त यायला पाहिजे.
पण कसं वाटतंय आता?
तुला म्हटलं होतं ना, जेव्हा जेव्हा विराट कोहली खेळतो तेव्हा तेव्हा त्यांची टीमच हरते.
2 शतक झाले पण तरी बरं झालं मॅच मध्ये आज काहीतरी वेगळं बघायला भेटलं ना.
आणि मगाशी त्याने रेकॉर्ड दाखवला विराट कोहलीचा एकट्याचा ॲव्हरेज प्रत्येक मॅचला त्यांनी 115 रन बनवलेत गेल्या, हा सॉरी 105 रन त्यांनी बनवलेत.
105.
नाही रे,
त्याचा 105.3चा ॲव्हरेज होता, औसत होता.
तू म्हटलं ना 0-1 काढला तर.
त्याचा 15.3 होता ना, पण बाकीच्यांचा
तर मगाशी एक रेकॉर्ड दाखवला, तर त्यात असं दाखवलं की 105चा विराट कोहलीचा एकट्याचा ॲव्हरेज आहे आणि बाकीचे जे 4 बॅट्समन त्यांचे टॉप ऑर्डरचे त्यांचा फक्त 15चा.
बस,
म्हणजे काय RCBचे फॅन्स बाबा, काय बोला, सगळ्यांना सगळ्यांना काढून टाका त्या प्लेयर्सला.
एकटाच काफी.
बॉलर भरा बाकीचे, हा एकटाच रन बनवतोय 100 100 150 150 रन.
बस चला, आजचा हा व्लॉग इथेच एंड करूयात आपण. उद्या काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी येतोय,
आता एनर्जी पाहिजे आम्हाला, कारण दमलोय आम्ही
त्यामुळे आता आम्ही झोपतोय.
आणि मांजर झोपतो आमचा. Bye bye. तो सगळं साफसफाई करतोय.
रन ये कम पड़ गए, खास करके इस गेंदबाजी के साथ। ये शाम।